आज आपल्याला बनवायची आहे मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी. तर नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ऑलरेडी शाळा तर चालू झालेल्या आहेत आणि आपल्याला टिफिनसाठी खूप म्हणजे खूप टेन्शन वगैरे येतं. मग बघा, आता आपल्याला त्या दिवशी मी मागच्या चार दिवसात गवारीचं सुकी भाजीचं ब्लॉग टाकलं होतं, ते तुम्ही बघितलं नसेल तर चॅनलवर लगेच जाऊन बघा. तर आता आपण आज मटकी बनवणार, थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर तुम्ही थोडीशी वेगळी, अशी काही जास्त इकडे तिकडे वेगळी नाही आहे. तर ही मटकी तुम्हाला आदल्या दिवशी भिजत ठेवायची आहे किंवा सकाळी भिजत ठेवायची आणि रात्री याला तुम्ही बांधून पाणी नितळून ठेवायचे. छान असे मोड येतात. मोड आलेले मटकी आहे ना, दोन ते तीन वेळा व्यवस्थित असे धुवून घ्यायचे. जर त्याच्यामध्ये तुमची देशी मटकी असेल गावरान तर त्याच्यामध्ये खूप खडे असतात, त्याच्यामुळे त्याची काळजी घ्या व्यवस्थित असं. आणि आपल्याला मटकी बांधताना किंवा निवडून घेताना पण आपल्याला व्यवस्थित निवडायचे. इथे मी आता मटकी धुवून व्यवस्थित पाणी नितळवून घेतलेली आहे, बघा मला दिसतंय. आता ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपल्याला मटकी बनवायची आहे. इथं आता सुकी भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे तेल थोडंसं तेलाचा कमी वापर करा किंवा जर तुम्हाला जसं तुमच्या हवे असेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे तेल गरम झालं की आपल्याला पटकन मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे आहेत. हे जिरे आणि मोहरीचे आहे ना पटकन गरम तेलामध्ये टाकून घ्यायचे. इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता, उभा चिरून साले वगैरे काढून व्यवस्थित असं. आता इथे कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. कढीपत्त्याने स्वाद येतो आणि कढीपत्ता ही मुलांच्या पोटात जाणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय करायचं, वाटण वगैरे जेव्हा आपण वाटत असतो त्या वाटणातसुद्धा थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची, जेणेकरून सगळ्या भाज्या बनवताना आपल्या शरीरात कढीपत्ता जाऊ शकतो. असा आपण कढीपत्ता बाजूलाच काढून टाकतो. तर चला, इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अद्रक आणि लसूण पूर्ण ठेचून घेतलेला आहे. आता तुमच्या घरी कमी तिखट खात असतील तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता किंवा थोडीशी एखादी अर्धी टाकू शकता. जर कमी तिखट खात असतील तर खात असतील तर ठीक आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या बारीक अशा व्यवस्थित मस्त. कांद्याचा कलरसुद्धा बघा तुम्ही आणि मिरचीसुद्धा आपली व्यवस्थित मारलेली आहे. आता आपण इथे सुके मसाले टाकायचे. घरचा मसाला आहे. लाल मिरची पावडरसुद्धा अगदी कमी टाकलेली आहे, कारण आहे ना मुलांच्या टिफिनसाठी ही भाजी बनवतो आपण आणि ऑफिसला वगैरे द्यायची असेल तर तुम्ही थोडीशी इकडे तिकडे जास्त करू शकता. तुम्ही तिखटाचं प्रमाण कसं कमी करायचं आहे, जेणेकरून लाल तिखट हे सगळं टाकलं तर घरचा जेव्हा आपण मसाला टाकतो किंवा जो दुसरा मसाला टाकतो तो कमी कमी टाकायचा आहे, म्हणजे की तिखट आपलं कमी होईल. जर तुमच्या घरी तिखट चालत असेल तर मग तुम्ही तिखट टाकलं तरी तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर इथे व्यवस्थित सगळे मसाले परतवून घेतलेले आहेत आणि आता जी आपली मटकी होती ती मटकी आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आपण मटकीमध्ये अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत, व्यवस्थित चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता ही मटकी आपण वाफेवरती चार ते पाच मिनिट व्यवस्थित असं शि शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा घालायचा आहे, पण टोमॅटो नंतर. तुम्ही म्हणाल की टोमॅटो लक्षात वगैरे नव्हता म्हणून पाठीमागून टाकला, असं नाही आहे. टोमॅटो घालायचा आहे, पण टोमॅटो काय होईल, जास्त मॅश होईल आणि मग ते भाजीबरोबर खाताना अजिबात व्यवस्थित लागणार नाही आहे. त्याच्यामुळे टोमॅटो आपण नंतर टाकूया. इथे ना वरती जे ताट आपण झाकतो, ताट किंवा काय तुमचं जे असेल ते, याच्यामध्ये पाणी ठेवायचं जेणेकरून भाजी खाली तळाला चिकटणार नाही वरती वाफ असल्यामुळे. आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, म्हणजेच की स्लो ठेवायचा आहे, बारीक करून ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही इथं भाजी अजिबात आपली खाली चिटकली नाही आहे. आता आपण इथे टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित अशी भाजी शिजवून घ्यायची आहे, अगदी जशीच्या तशी. तर बघा आता टोमॅटो आहे ना याला व्यवस्थित राहतो आणि टोमॅटो मॅश व्हायला इतकाही जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे नंतर हा टोमॅटो टाकला ना जसाच्या तसा आपल्याला खाताना व्यवस्थित राहतो. आधी टाकला असताना तो पूर्णच त्याच्या साली वगैरे निघून वेगवेगळा टोमॅटो झाला असता, त्याच्यामुळे टोमॅटो मागणं टाकायचा, ही एक टिप लक्षात ठेवा मटकीच्या भाजीसाठी. आता बघा दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. बघा टोमॅटो आपला मॅश झालेला तुम्हाला दिसतसुद्धा असेल मस्त असा. तर ही भाजी आहे ना तुम्ही टिफिनसाठी किंवा ऑफिससाठी मुलांना मुलांना द्यायची असेल तर कमी तिखट घाला, एवढंच फक्त ह्याच्यात सिंपल आहे. ऑफिसला द्यायची असेल तरी जसं तसं तुम्ही देऊ शकता. तर बघा कसा वाटला आहे हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगायचे. मस्त अशी कोथिंबीर वरून टाकलेली आहे. तर हे ब्लॉग कसा वाटला आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता शाळेच्या मुलांचे ज्यांचे जातात ना त्यांना टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही आहे. तर मस्त अशी आपली इथं मटकी रेडी आहे. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.